पलूस तालुक्यातील सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. स्वागत कमानीसमोर नक्षीदार रंगीत रांगोळी, प्रवेशद्वारात स्वागतोत्सुक यजमान पुदाले परिवार, लग्न मंडपात वऱ्हाडी मंडळींनी फुलून गेलेला नजारा, मंडपात निनादणारे सनईचे सूर, पाना फुलांनी सजवलेला आकर्षक लग्नमंच, मंचावर मंत्रपठण करणारे भटजी बुवा, त्यांच्यासमोर अत्यंत सुंदर पेहरावाने सजलेली एक दोन नाहीत तर तब्बल सात जोडपी. हा डोळ्यांना सुखावणारा आनंददायी क्षण आहे सोनाई चॅरिटेबल ट्रस्टने भरवलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचा. सलग सतरा वर्ष गोरगरिबांच्या मुलामुलींच्या लग्नासाठी पलूसच्या सोनाई चॅरिटेबल ट्रस्टमार्फत होणाऱ्या विवाह सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली आहे. ट्रस्टचे अध्यक्ष गणपतराव पुदाले शेठ यांच्या नेटक्या संयोजनातून साकारलेल्या या लग्न सोहळ्याला एक वेगळ्या उंचीवर नेऊन पोहोचवलाय.
ग्रामे रांजन संस्थितं गण कुर्या सदा मंगलं सुमंगल सावधान.
सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आणि जाहीर आभार.
सुमंगल सावधान.
सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचा हा अनिल पुदाले सरांचं स्वागत आणि आभार. पलूस नगर परिषदेचे.